त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी मला वाटतं आज त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मला माझ्यावर अन्याय झाला, तर आम्हाला पहिल्यांदा असं मला वाटतं की ज्याला जिल्ह्यातलं सर्वोच्च पद ज्या पक्षाने दिलं त्याच्यावर अन्याय जेव्हा होतो तेव्हा कार्यकर्त्याला न्याय कशा प्रकारे मिळू शकतो हा संशोधनाचा विषय आहे. कोणालाही पक्ष वाढवायचा अधिकार 100% आहे, कारण पक्ष हा आमच्याही पक्षामध्ये बरेच पक्षप्रवेश आतापर्यंत झाले आहेत. परंतु हे होत असताना आम्हाला ह्याच्यामध्ये जी गोष्ट जाणवली ती ही होती की जी महायुती अत्यंत घट्टपणे ह्या महाराष्ट्रामध्ये काम करते आणि ज्या पद्धतीने गेल्या 3 वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी जे बंड पुकारलं आणि त्याच्यातून या महायुतीने अत्यंत चांगलं काम 3 वर्षामध्ये केलं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये 232 आमदारांचं बळ या महायुतीला मिळालं, ज्यामध्ये सन्माननीय आता आमच्या इथे गावित साहेबसुद्धा आहेत, तरेसाहेब आहेत आणि भाजपाचे पण 3 आमदार ह्या पालघर जिल्ह्यामधले आहेत. दुर्दैवाने भाजपाच्याच जिल्हाध्यक्षाच्या गोष्टींमुळे डहाणूमध्ये त्यांची सीट पडली, म्हणजे ज्या भागातील जिल्हाध्यक्ष राहतात, तरीसुद्धा महायुती ही अत्यंत चांगल्या प्रकारे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आणि पालघर जिल्ह्यामध्येही काम करते. अशा वेळेला जेव्हा पहिल्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, जे सध्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि वास्तविक ही महायुती अजून घट्ट करण्याकरता चव्हाण साहेबांच्या हातून प्रयत्न होण्याची आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही त्यांचा आदर करतो. अशा वेळेला त्यांच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेतल्याच पक्षातले जर काही लोक घेणार असेल तर मला वाटतं ही आमच्याकरता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी या माध्यमातून आम्ही आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या या माध्यमातून लक्ष वेधू इच्छितो की ही गोष्ट जरी छोटी असली आणि तरी पण ही गंभीरपणे घेण्याची गरज आहे, कारण आमच्याकडे सुद्धा भाजपाचे अनेक लोक हे पक्षप्रवेश करण्याकरता गेल्या कित्येक महिन्यांपासून आमच्याकडे येत आहेत, परंतु आम्ही महायुतीचा धर्म पाळतो. परंतु ह्या एका गोष्टीमुळे आता आम्हालाही तो विचार करावा लागेल, कारण शेवटी जेव्हा एका बाजूने एक टाळी वाजते तेव्हा दुसऱ्या बाजूने टाळी ती वाजली पाहिजे. परंतु आम्ही महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडू नये याच्याकरता आम्ही प्रयत्नशील असतो, कारण शेवटी या महायुतीच्या खासदारकीच्या यशामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, म्हणजे शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी रिपाई असेल, या सर्वांचा वाटा आहे. आणि महायुतीच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण 6पैकी 5 ठिकाणी महायुतीचे फक्त त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्षांचं फक्त कार्यक्षेत्र वगळलं तर इतर सर्व ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांमुळे आमदार निवडून आलेले आहेत. पण ही गोष्ट आज आम्हालाही ह्या गोष्टीमुळे आज आमचाही मार्ग मोकळा झालेला आहे. आणि फक्त या माध्यमातून एवढी विनंती आहे की आम्हाला भारतीय जनता पक्षाविषयी आदर आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांविषयी आदर आहे, परंतु मला वाटतं की चव्हाण साहेबांनी याची काळजी घ्यायला पाहिजे होती की शेवटी महायुती घट्ट राहिली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे. परंतु नक्कीच आम्ही याच्यापुढे जे आमच्याकरता ही मार्ग मोकळा झालेला आहे आणि पक्षप्रवेशाकरता आम्ही यापुढेही आम्हाला वाट मोकळी करून दिली असं म्हणायला गेलं तर काय हरकत नाही.
पुन्हा भारतीय जनता पार्टीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत भरत राजपूत, ते महायुतीमध्ये नेहमी नेहमी मिठाचा खडा जो टाकतात, त्याविषयी आपण काय सांगाल?
नाही, मला त्यांचं मी एक स्टेटमेंट ऐकलं.
प्रत्येक वेळी त्यांचं स्वयं याच्यावरती आम्ही निवडणूक लढू असं नेहमी नेहमी सांगितलं जातं.
मी ह्याच हेमेंद्र पाटलांच्या वक्तव्यावर जातो, सांगतो की भरत राजपूतने सरळ सरळ सांगितलं की पालघर जिल्ह्यामध्ये 100% पैकी 80% मत हे जागा ह्या भारतीय जनता पार्टी जिंकेल आणि फक्त 20% पैकी जागा तुम्हाला आणि राष्ट्रवादी ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही अजूनही असं म्हणतो की 100% जागा महायुती जिंकेल, पण दुर्दैवाने आमचे मित्र भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये जर लक्ष दिलं असतं तर भाजपाच्या आमदारकीची सीट लागली असती. लोक असं म्हणतात की थोडं दुर्लक्ष केलं, त्यामुळे पक्षामध्येच राहून पक्षाची जर चांगल्या प्रकारे जर मोठ बांधली असती तर आज मला वाटतं विनोद मेढा हे भाजपाचे आमदार निवडून आले असते आणि एक सीट गमवावी लागली नसती. शिवसेना ही आदरणीय बाळासाहेबांच्या आणि दिघेसाहेबांच्या विचाराने चाललेला हा पक्ष आहे, हा वटवृक्ष आहे. आणि गेल्याही झेडपीच्या निवडणुकीमध्ये 20च्या वर जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे निवडून आलेत, ह्याची काळजी सर्वांनी ह्याची नोंद घेण्याची गरज आहे. हा बंदरपट्टी भाग असेल, आमचा आदिवासी समाज असेल, आमचा दलित समाज असेल, आमचा मुस्लिम बांधव असेल, ह्या पालघर जिल्ह्यातला घराघरामध्ये धनुष्य हे आदरणीय बाळासाहेबांनी पोचवलेलं आहे. आणि या आम्हाला आमच्यासोबत भाजपालाही सोबत घेऊन जायचं आहे. आम्ही असं कधीही म्हणणार नाही की दुसरा आमच्या मित्रपक्षाला कमी लेखणार नाही, परंतु आम्हाला जर कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर आमची ताकद ह्या पालघर जिल्ह्यामध्ये काय हे आम्ही वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही इकडचे जन्मजात आम्ही या जिल्ह्यातले आहोत, त्यामुळे आम्हाला शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि रिपाई ह्यांना सोबत घेऊन जायचं आहे. आणि इथे भाजपाची पण ताकद आहे आणि शिवसेनेची पण ताकद आहे. आम्ही कोणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न करू नये आणि जी लोकं कमी लेखण्याचा आम्हाला प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांची मला बुद्धीची कीव वाटे, त्यांना राजकीय समजण्याची गरज आहे.